जे काही रुग्णालय आहे ते दादांच्या माध्यमातून इथे होत आहे. त्याला अनुसरूनच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अद्ययावत असं मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल आज दुर्दैवाने आपल्याकडे किडनी कॅन्सर या दुर्धर आजारांवर उपचार करण्याकरता पुणा किंवा मुंबईला धाव घ्यावी लागते. या संदर्भात फुले मॅडम ज्या वेळेला त्यांच्याकडे चार्ज होता तेव्हा आम्ही त्यांच्यासमोर विषय घेतला होता. एकच ठोकळेबाज उत्तर आलं, आपल्याकडे काही व्यवस्था नाही. व्यवस्था कोणी करायची? पत्रकारांनी करायची का? तर यासाठी दादा पत्रकारांचं अजून एक बालहट्ट असणार आहे की आपण मल्टी स्पेशालिस्ट सर्व सुविधांनी उपयुक्त असं एखादं मध्यवर्ती हॉस्पिटल किंवा ती सुविधा या उप उपलब्ध कराव्यात. काही कारणामुळे, काही आर्थिक कारणामुळे पत्रकारांना काही अडचणी निर्माण होतात, त्याकडेही आपण लक्ष द्यावं आणि गोरगरिबांना मदत करणं, गरजूंना मदत करणं, शिक शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना मदत करणं, किंबहुना समाजातले जे एका वेगळ्या घटकात उच्चस्तरीय कामगिरी करतात त्यांच्या त्यांचं सुद्धा कौतुक करणं, हा विषय परिषदेने हातात घेतलाय. ते करत असताना दापोली तालुक्यानं तीन भारतरत्न दिले आपण सगळेच जाणतो आणि त्यातलंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेतच, दुसरं भारतरत्न महर्षी अण्णा कर्वे आणि पावा काणे.